नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की येत्या दहा जून मंगळवार रोजी वटपौर्णिमा आपण साजरी करणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्येष्ठ पौर्णिमेला वटपौर्णिमा किंवा वटसावित्री हा सण साजरा केला जातो. या दिवशी वडाच्या झाडाचे पूजन करून दिवसभर उपवास करून आपल्या पतीच्या उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळावे म्हणून हे व्रत प्रत्येक महिला करत असते. हा सण वटसावित्री म्हणून सुद्धा ओळखला जातो आणि सत्यवान आणि सावित्रीची पूजा केली जाते. तर बघा, या दिवशी पौर्णिमा जी आहे ती सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होऊन ती दुसऱ्या दिवशी संपणार आहे. आता पूजेचा शुभ मुहूर्त जो आहे तो दहा तारखेला साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत आहे. पण तुम्ही जर वर्किंग असाल तर तुम्ही सूर्योदयापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत कधीही तुम्ही पूजा करू शकता. पहिली आपल्याला काय करायचं आहे तर सकाळी उठ उठायचं आहे, घरात गोमूत्र घालायचं आहे, छान रांगोळी काढायची आहे, देवाची नित्यपूजा जी आहे ती पहिली आटपून घ्यायची आहे. आणि तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे आपलं जे सौभाग्य अलंकार आहे ते पहिली परिधान करायचे आहेत. म्हणजे काय तर जोडवी, मंगळसूत्र, हिरव्या बांगड्या, टिकली, त्याच्यानंतर साडी, या सगळ्या वस्तू ज्या आहेत, हे सगळे अलंकार जे आहेत ते प परिधान आपल्याला करायचे आहेत. आता जेव्हा आपण हिरव्या बांगड्या घालतो तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की एका हातामध्ये आपल्याला जास्त बांगडी घालायची आहे. आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मला दोन्हीही नर्सरीमध्ये वडाचं झाड मिळालेलं नाही आहे. रेग्युलर मुव्हिंग नसल्यामुळे ते झाड आणलं आणलं जात नाही असं ते म्हणाले, दादा म्हणाले. सो मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला पूजा विधी शेअर करणं हे महत्त्वाचं आहे. तर आता बघा, पहिली साहित्य आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण बघूया. तर बघा, तुम्हाला पहिली हळदी कुंकू, दूध किंवा पंचामृत जे तुमच्याकडे अवेलेबल असेल किंवा तुम्ही जे घालत असाल दरवर्षी त्याप्रमाणे तुम्ही घ्या. गूळ खोबरं गणपती बाप्पाच्या पूजनेनंतर आपल्याला नैवेद्याला लागणार आहे. एक सुपारी लागणार आहे, जानवी जोड लागणार आहे, एक विडा आपल्याला लागणार आहे. त्याच्यानंतर सावित्रीसाठी जो विडा आहे तो आपण तयार करायचा आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम, एक खोबऱ्याचा तुकडा, एक कॉईन असं तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर जे सौभाग्याचं लेणं आहे ते आपल्याला लागणार आहे, जे बाजारात पॅकेटमध्ये आपल्याला मिळतं ते तुम्ही घेऊन येऊ शकता, जे आपल्याला वडाच्या इथं अर्पण करायचे आहे. जसं की हिरव्या बांगड्या, हळदी कुंकू, मणिमंगळसूत्र, आरसा, फणी, सुतगुंडी. नंतर कापसाचे वस्त्र आपल्याला लागणार आहे, त्याच्यानंतर फुलं आपल्याला लागणार आहेत, त्याच्यानंतर विडे आपल्याला लागणार आहेत, अक्षता लागणार आहे, अष्टगंध लागणार आहे. घरी जर तुम्ही करणार तर गणपती बाप्पांची छोटी मूर्ती लागणार आहे. जर तुम्ही वडाच्या झाडाच्या इथं जाऊन करणार तर एक तुम्हाला सुपारी लागणार आहे गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी. त्याच्यानंतर सावित्रीची ओटी भरायला तुम्हाला नारळ, एक ब्लाऊज पीस किंवा खण, त्याच्यानंतर आपण गव्हाने ओटी भरतो म्हणून गहू लागणार आहेत.
आंबा एक आपल्याला अर्पण करायचा आहे आणि पाच आंबे लागणार आहे सुवासिनीची ओटी भरण्यासाठी. आणि एक लोटा आपल्याला पाणी घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर अगरबत्ती, धूप, एक दिवा तुम्ही घेऊन जाऊ शकता. भले मग तुम्ही पंटीमध्ये घेऊन जावा तर चालेल, तुपाचा घेऊन जावा, तेलाचा घेऊन जावा. त्यानंतर धूप, अगरबत्ती आणि माचीस असं तुम्हाला हे पूर्ण साहित्य तुम्हाला लागणार आहे. आता बघा, तुम्ही जर घरी पूजा करणार असेल किंवा बा-, वडाच्या झाडाच्या इथं पूजा करणार असाल तरीसुद्धा पहिली आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प करताना पाणी हातावरती घ्यायचं आहे आणि पहिली आचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, तीनदा पाणी प्यायचं आहे आणि ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः म्हणून सोडायचं आहे. पुनराचम्य परत एकदा आचमन करून परत पाणी सोडून द्यायचं आहे. आता तुम्हाला हातात पाणी घेऊन अक्षता घ्या, फूल घ्या, हळद कुंकू, गंध असं हातात घेऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे. तर तुम्हाला पहिली नाव, गोत्र, कुठे राहता तुम्ही सांगायचं आहे आणि तुम्ही प्रार्थना करायची आहे की ही पूजा अखंड मी सौभाग्यासाठी, पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सात जन्मी हाच नवरा मिळावा आणि पूर्ण कुटुंब सुखी राहावं, कायम आनंदी राहावं अशी प्रार्थना करायची आहे आणि ते तामणात सोडून देऊन पूजेला सुरुवात करायची आहे. आता जर घरी तुम्ही करणार असाल तर इथं मी जसं गणपती बाप्पांची स्थापना किंवा अभिषेक आपण जसं करतो पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने, तसं पहिली तुम्ही करून घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. आता जे झाड आहे जर तुम्ही घरी करत असाल तर त्या कुंडीला स्वस्तिक काढून घ्या कुंकवाने आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. आता हीच जर तुम्ही पूजा वडाच्या झाडाच्या इथं जर जाऊन गेली तर सुपारी म्हणून गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. सेम दुर्वा, फुलं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, अक्षता वाहायच्या आहेत आणि स्थापना करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, वडाच्या झाडाला किंवा इथं कुंडी असेल तर मुळाला आपल्याला पहिली पाणी अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर दूध, पंचामृत जे काय असेल ते तुम्ही अर्पण करायचं आहे. त्याच्यानंतर छान हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला अक्षता घालून घ्यायच्या आहेत. आता सिक्वेन्स इकडं तिकडं झाला तर चालतो, काही हरकत नाही. त्याच्यानंतर जे वस्त्र तुम्ही अकरा मण्यांचं आणलं आहे ते तुम्ही अर्पण करू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडं जी फुलं आहेत ती आपल्याला अर्पण करून घ्यायची आहेत. आता ह्याच्यानंतर तुम्हाला उदबत्ती, अगरबत्ती, धूप जे काय असेल ते छान ओवाळून घ्या. दिवा तुम्ही घेऊन गेला असाल तर दिवासुद्धा ओवाळून घ्या आणि नमस्कार करा. आता तुम्ही जो विडा घेऊन गेला आहात, जो तयार आपण केलेला आहे, तो विडा आपण सावित्री मातेला अर्पण करायचा आहे आणि सावित्री मातेची आपल्याला ओटी भरायची आहे. म्हणजे काय, जे आपण खण, नारळ किंवा ब्लाऊज पीस, आंबा हे नेला आहे तर त्यांनी आपल्याला ओटी भरायची आहे आणि पाच खेपा गहू आपल्याला घालून ही ओटी भरायची आहे. मग तुम्ही घरी झाडाच्या समोर भरलात तरी चालेल, वडाला जर गेला तर वडाच्या मुळाशी आपण पूजा करतो तिथं भरलीत तरी चालेल.
आता ह्याच्यानंतर आपल्याला जे सौभाग्य जे वाण मिळतं किंवा जे लेणं मिळतं, जे आपल्याला अर्पण करायचं आहे ते आपल्याला सबंध मुळाशी तुम्ही अर्पण करू शकता किंवा तुम्ही तिथं जर झाडाला तुम्हाला घालायला मिळालं तर घालू शकता किंवा मुळाशी तुम्ही ठेवू शकता, तर असं तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर परत एकदा हळदी कुंकू घालायचं आहे आणि प्रार्थना करायची आहे. आणि आपल्याला आता सूतगुंडी जी आहे आपल्याला ती सूतगुंडी घेऊन आपल्याला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता सात प्रदक्षिणा मारताना आपल्याला जो मंत्र मी इथं स्क्रीनवरती दिलेला आहे तो मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता बघा, हा मंत्र आपल्याला काय पाठ नसतो, तर तुम्ही काय करू शकता, एकदा मोबाईल घ्या, हा मंत्र म्हणा आणि मग नंतर तुम्ही सात प्रदक्षिणा तुमच्या कुठल्याही स्वामी समर्थ म्हटलं तरी चालेल किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव घेतलं तरी चालेल, पण पहिली हा मंत्र एकदा म्हणा आणि मगच तुम्ही प्रदक्षिणा किंवा फेरे घालायला तुम्ही सुरुवात करू शकता. तर असं सूत घेऊन आपल्याला सात प्रदक्षिणा मारायच्या आहेत. अजिबात बोलायचं नाही आहे, फक्त आपल्याला आपल्या जर मंत्र तुम्हाला जर मोबाईलमध्ये बघून फेरा मारता येतील तर अवश्य करा, पण तसं नसेल तर एकदा म्हणा आणि नंतर शेवटच्या प्रदक्षिणाला परत एकदा तुम्ही म्हणू शकता. तर असं सात प्रदक्षिणा किंवा सात फेरे आपल्याला मारायचे आहेत. आणि त्यानंतर जी सुतगुंडी आहे तर ही एक चूक आपल्याला करायची नाही की ती तोडून आपल्याला ती उरलेली घरी घेऊन आणायची, ती तिथल्या मुळाशी आपल्याला तशीच ठेवायची आहे. गाठ मारून ठेवा, म्हणजे आपले जे सात फेरे आहेत ते पूर्ण शेवटची जी फेरी झाल्यानंतर गाठ मारायची आणि मुळाशी ते सोडून द्यायचं. आता त्यानंतर आपल्याला सावित्री मातेकडे प्रार्थना करायची आहे की हे सावित्री माता, मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे, मला अखंड सौभाग्याचा तू आशीर्वाद दे, अशी प्रार्थना करायची आहे आणि तुम्हाला ही मनोभावे करायची आहे. आता तिथं तुम्हाला जर कोणी ब्राह्मण किंवा पुजारी जर भेटले किंवा जर तिथं असले तर तुम्ही त्यांना जेवढी होईल तेवढी एक आंबा आणि दक्षिणा तुम्ही देऊ शकता. मग भले तुम्ही अकरा रुपये द्या, एकवीस द्या, एकावन्न द्या, एकशे एक द्या, तुमची इच्छा, पण त्या दिवशी दक्षिणा दानाला खूप महत्त्व आहे. तर एवढं तुम्ही नक्की करायचं आहे. आणि त्याचबरोबर हे सगळं झाल्यानंतर तिथं जर सुवासिनी आपल्याला भेटतातच, कारण सगळेच येतात, तर आपण जे पाच आंबे घेऊन गेलो आहे त्याबरोबर थोडेसे गहू असं आपल्याला सुवासिनींची ओटी भरायची आहे. जी जर तुम्हाला पाच मिळाले तर पाच भरा, तीन मिळाले तर तीन भरा, नाहीतर एक तरी सुवासीन आपल्याला मिळते तर एक तरी ओटी त्या दिवशी भरली गेलीच पाहिजे. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरी किंवा वडाच्या झाडाची सुद्धा पूजा करू शकता आणि जसं जमेल तसं तुम्ही करा. जॉब असेल तर सूर्योदयापासून ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत मुहूर्त आहे तोपर्यंत तुम्ही करा. नाही तर जो मी मुहूर्त तुम्हाला शुभ मुहूर्त जो सांगितला आहे म्हणजे साडे अकरा ते दीड वाजेपर्यंत, ज्यांना ह्या पिरियड टाईम फ्रेममध्ये जमतं तुम्ही त्या टाईम फ्रेममध्ये तुम्ही करू शकता. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही घरी किंवा वडाच्या झाडाला जाऊन पूजा करू शकता. फांदी जे विकत मिळतात, जे कट करतात, ते घरी आणून आपण ते पूजतो किंवा त्याची पूजा करतो, तर ह्या पूजेला काही महत्त्व नाही आहे. जर तुम्ही वडाचं झाड किंवा जर एक विकत जरी आणलं आणि ते एका कुंडीत लावलं आणि त्याची जरी पूजा केली तर तुम्हाला शंभर टक्के त्याचं फळ मिळतं. आणि नंतर तेच झाड तुम्ही कुठल्याही देवस्थानाला किंवा पार्कला किंवा तुमच्या सोसायटीमध्ये जागा असेल तर तिथं ते दान करू शकता आणि ते लावू शकता. त्यामुळे बघा झाडाची तोड होते, खूप फांद्या त्या दिवशी तोडल्या जातात, तर असं करू नका. सहसा तुम्हाला झाड विकत मिळालं तर त्याची पूजा करा किंवा वड हे प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरात असतात, तिथं जाऊन तुम्ही पूजा करू शकता. आता बघा तुम्हाला खूप टाईम आहे सूर्योदय, तर अशा रीतीने तुम्ही पूजा करा. संध्याकाळी नवऱ्याचं औक्षण करायला विसरू नका आणि ह्या दिवशी उपवास तुमच्या घराण्याची पद्धत आहे त्या पद्धतीने सोडा. पूजा झाल्यानंतर संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.